आमदार आणि खासदार गेले एकनाथ शिंदे यांच्यासोबत, असं समजू की त्या निमित्तानं पक्ष अर्धा झाला, हे वाक्य बरोबर राहील का? पक्ष अर्धा झाला म्हणणं?
तसं करता येणार नाही, कारण मी एक बघितलं, अर्थात मी एन सी पीमध्ये एवढे वर्ष काम केलेले आहेत. एन सी पीची परिस्थिती त्यावेळी वेगळी होती.
हं.
एन सी पीमध्ये एक व्यक्तीला महत्त्व होतं.
बर.
म्हणजे उदाहरण गणेश नाईक जे आले गेले तर ते नवी मुंबईला गेले तर ते होईल, भुजबळ साहेब तिकडे नाशिकला होते, म्हणजे प्रत्येक एक एक वेगवेगळे सेक्टर्समध्ये होते.
बर.
अर्थात पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीची ताकद हे कोणी नकारू शकत नाही, पण बाहेरच्या ग्रामीण भागामध्ये काही काही भागांमध्ये ही वस्तुस्थिती नकारता येते.
बर.
पण शिवसेनेमध्ये तसं नाही आहे.
बर.
शिवसेनेला तर दगडावरती पण देखील शेंदूर जर तुम्ही केलं तरी दो लोक देव पुजतात.
बर.
हे उमेदवार उमेदवार हा महत्त्वाचा फॅक्टर राहिला नाही.
बाळासाहेबांची कृपा.
अहो, उमेदवार हा महत्त्वाचा फॅक्टर राहिला असता तर अनेक जी लोक जे स्वतः सांगतायत की बाबा मी दारूच्या भट्ट्या करायचो, कोण मी म्हणतो मी पानपट्ट्या करायचो, कोण मी म्हणतो मी गाडी चालवायचो, इकडे ही इथपर्यंत आले आले असते का?
बर. हो. पान पानटपरी रिक्षा चालवायची नाही.
तर म्हणजे त्यांची ती कॅपॅसिटीच नव्हती, क्रेडिबिलिटीच नव्हती.
हं. बर.
ही करण्याची किमया आदरणीय बाळासाहेबांनी केली. आणि दोन हजार चौदा नंतर ज्यावेळी ही लोकं भारतीय जनता पार्टी आपल्यापासून वेगळी गेली, ही कसोटी होती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे की बाबा बाळासाहेब नंतर काय, आणि म्हणून तर हा घात केला गेला दोन हजार चौदाला.
हं. बर. हं.
कारण सर्वांनी असं सांगितलं, अब कुछ नहीं रहा दिल्ली वालों ने, अब तो बाला साहब चले गए, उद्धव बाला साहब ठाकरे ये क्या करेगा ये लड़का, ये बच्चा क्या करने वाला है, कुछ नहीं होगा, अब वो वोट भी हमको मिलेंगे.
बर. हां. बर. हां. बर. मिळेल.
अशीच भूमिका घेऊन दोन हजार चौदाला वेगळी युती युती तोडण्याचं काम केलं. आणि तीच कसोटीने ही जी आज माणसं म्हणतायत याच्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त लोकांना एबी फॉर्म तर उद्धव साहेबांनी दिलेले आहेत.
बर. उद्धव. हो. मग जर तुम्ही असं म्हणत असाल तर आता असं समजू की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला वीस जागा मिळण्याची शक्यता आहे महाविकास आघाडीमधून.
काय बघा, राजकारण आहे शेवटी, काय कधी शेवट होईल आणि आता तर एवढं शॉर्ट टर्म झालेलं आहे की उद्या काय होईल सांगता येत नाही अशी परिस्थिती.
हम्म. बरोबर. हां.
पण आज जी वस्तुस्थिती जी ग्राउंड रिलेटिव्ह दिसते, लोकसभेचा पण आपण जर निकष जर आपण बघितलं, त्यांचेच कॅन्डिडेट सांगतायत का आम्हाला चिन्ह बदली करून द्या.
हम्म. एकनाथ शिंदे यांच्या पक्षात.
हो, जबाबदारीने मी सांगतोय.
बर.
काही लोकांनी म्हणजे अशी मागणी केली आहे की मी आम्ही लढणार नाही, काही वेळ येते त्यांच्यावरती.
बर. बर. म्हणजे धनुष्यबाणावरती लढणार नाही.
अनेक लोक असे सांगतायत काही जण, त्यांची अशी मानसिक झाली की बाबा इकडनं लढलो तर आम्ही निवडून येणार नाही, पण कमलावर लढलो तर आमची किमान आम्हाला लोकांसमोर जाता येईल किंवा मोदी लाटमध्ये आम्हाला काहीतरी फायदा होईल, असं संभ्रम किंवा अशी परिस्थिती येणं, याचा अर्थ तुम्ही पक्ष घेतला आमच्याकडनं, चिन्ह घेतलं, सर्व काय घेतल्यानंतर पण तुमचे उमेदवार नाही.
बर. मग ते कमळावरती लढायला तयार. बर. बर.
तीच परिस्थिती आगामी विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणावरती राहील.
बर.